मित्रो नमस्कार. सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशन संपेपर्यंत कोणत्या प्रमुख मागण्या मान्य होतील या संबंधाने या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक शेअर करू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर विनंती आहे चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, दिनांक 11 जुलैपर्यंत राज्याचे पावसाळी अधिवेशन असणार आहे. सदर अधिवेशनामध्ये विविध निर्णय घेण्यात आलेले असून विविध विषयावर सकारात्मक चर्चा करण्यात आलेली आहे. तर राज्यातील कोणत्या मागणीवर आतापर्यंत चर्चा अधिवेशनात झाली, कोणत्या मागणीवर निर्णय होण्याची शक्यता आहे याबाबत पाहूया. नंबर 1, जुनी पेन्शन योजना. राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मुद्द्यावर अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा झालेली असून याबाबत राज्याचे मुख्यमंत्री, वित्तमंत्री यांनी प्रत्युत्तर देताना सांगितले की पुढील महिन्याच्या आतमध्ये सदर पेन्शन मागणीवर निर्णय घेण्यात येईल अशी ग्वाही देण्यात आली आहे. तसेच विरोधक तसेच शिक्षक आमदाराकडून अधिवेशनामध्ये पेन्शनच्या मागणीवर मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित करण्यात आलेले होते. यावर वित्तमंत्री अजित पवार यांनी सांगितले की राज्यातील NPS धारक कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन योजना तसेच आत्तापर्यंत प्राण कार्ड दिले गेले नाहीत अशा सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना NPS खाते उघडण्याकरिता संबंधित विभागांना निर्देश देण्यात आलेले आहेत. महागाई भत्ता वाढीवर वित्त विभागाचा प्रस्ताव. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर 50% DA वाढ करण्याबाबत प्रस्ताव वित्त विभागाकडून तयार करण्यात आला आहे. तर सदर प्रस्तावाला कॅबिनेट मंत्रिमंडळाची मंजुरी बाकी असून मंजुरी झाल्यानंतर पुढील महिन्याच्या वेतन निवृत्ती वेतनासोबत देयकासोबत वाढीव DA वाढ लागू करण्यात येईल. निवृत्ती वेतनाच्या वयवाढीवर सरकार नकारात्मक. सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे करण्याबाबत राज्य सरकारकडून कोणतीही प्रशासकीय हालचाली सुरू करण्यात आली नसल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या सदर मागणीवर राज्य सरकार नकारात्मक असल्याचे दिसून येत आहे. तर मंडळी, या झाल्या या अधिवेशनातील हायलायटेड प्रमुख मागण्या. यापैकी कोणत्या मागण्या मान्य होतात, कोणत्या होत नाही हे आपण पाहण्यासारखं आहे. तुम्हाला काय वाटते आपल्या प्रतिक्रिया लिहू शकता. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Please subscribe the channel.